नमस्कार. श्रावण महिना आला म्हणजे उपवास आपले सुरू होतात. त्यासाठी उपवास असतो आपला, त्यासाठी मी आज आपल्याला ही रेसिपी दाखवते आहे. अगदी करायला सोपी आणि पौष्टिक रेसिपी आहे. याचं नाव आहे मुगाचं कढण. आता मुगाची डाळ मी तांबूस होईपर्यंत भाजून घेते. अखंड मूग वापरले तरी चालतात, पण त्याची अखंड मूग भाजून मग ते भरडून त्याचे सालं काढून टाकावी लागतात. त्याऐवजी अखंड मुगाऐवजी डाळ घेतली तरी चालते. आता मी ही डाळ कुकरला चार शिट्ट्या काढून घेतल्या आणि आता पुढची रेसिपी सुरू करते. कढईत दोन चमचे साजूक तूप घालून, साजूक तूप देखील ऐच्छिक आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही तर स्किप करू शकता. आता मी कढईत दोन चमचे साजूक तूप घातलं आणि त्यावर शिजवलेले मुगाची डाळ या तुपावर टाकून परतून घेणार. तुपाचा वास मुगाच्या कढणला सुरेख आणि चवीलाही कढण खूप सुंदर लागतं. आता ही डाळ मी परतून घेणार. शिजलेली तर आहेच, त्यामुळे थोडी तुपावर परतून घ्यावी. आणि आता पुढे ही डाळीला या उकळी आली की मी ओलं खोबरं घालून सगळं मिक्स करणार. ही बघा, आता या डाळीला उकळी आलेली आहे. आता त्यात मी वाटलेलं ओलं खोबरं घालून मुगाचं कढण ढवळून घेणार. आता त्यात चवीनुसार आपल्याला कमी गूळ गोड पाहिजे असेल तर कमी गूळ घालावा, जास्त गोड जरा पाहिजे असेल तर जरा थोडा जास्त गूळ घालावा. एवढं छान लागतं ना हे कढण, करायला पण अगदी सोपं आणि आयत्या वेळी पटकन होतं. उपवास म्हणा किंवा इतर दिवशीसुद्धा हे कढण कोण पाहुणे आले असतील तर गोडाचं प्रकार करायचा असेल तर मुगाचं कढण हे पटकन होतं. गूळ घालून घेतला मी. आता तो गूळ विरघळला की त्यात काजूचे तुकडे आणि ऐच्छिक आहे, आपल्याकडे जर काजूचे तुकडे असतील आणि काय ड्रायफ्रूट्स असतील तर ते देखील घातले तरी चालतात. मी इथे काजूचे तुकडे घालणार. चवीला थोडंसं मीठ चवीपुरतं. हे बघा, आता काजूचे तुकडे मी घातलेले आहेत आणि आता थोडी उकळी आली की कढण तयार. माझी ही रेसिपी आपल्याला आवड आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशाच पुढच्या रेसिपीत भेटूया.
तयार झालं मुगाचं पौष्टिक कढण.
तोवर धन्यवाद.